तुम्हाला पावती वगैरे काय दिली का?
काय नाही दिली.
पेमेंट कसं ऑनलाईन झालंय का कॅश मध्ये झालंय?
ह्याच्यावर झाले.
फास्टॅग मध्ये.
फास्टॅगवर.
येताना रोडची कामं झालेली दिसलेत का तुम्हाला?
येतानाच आहेत, पण पुढे राहिलीत ते, पाठीमागे राहिले ती. पाठीमागे बावड्या इथं राहिला.
पुढे बी रस्ता
ब्रिज बायपास पुढे बी राहिला इथं.
ठीक आहे, चालेल.
रस्त्या टोलचं काम आणखी रस्त्याचा पूर्ण असताना सुद्धा
बरोबर, चुकीचं आहे ते. घेतलाय पण त्यांनी तो रोड आहे आला, गाड्या मुलका आदळते त्या सगळ्या. ह्यांनी टोल घेण्याला लाजा बिजा कशा वाटत नाही त्यांना?
एक तुम्ही नागरिक म्हणून तुम्ही काय सांगता?
ना, असं नाही ते काय त्यांनी बंद केलं पाहिजे सगळं. हा, काम झाल्यावर तुम्ही हे करा, काम झाल्यावर द्या.
काम झाल्यावर करा. काम पूर्ण असताना सुद्धा टोल चालू
हा, चुकीचं आहे, चुकीचं आहे. किती तिथं आता त्रास होतोय सगळं चुकीचं.
येताना रोडची कामं चालू म्हणजे पूर्ण झालेली दिसली का तुम्हाला?
कुठं कुठं राहिले ते.
म्हणजे कुठे कुठे, म्हणजे एक अर्धा किलोमीटर, 1 किलोमीटर असं राहिलेले आहेत.
राहिले. हा.
ठीक आहे. कारण की एक रोड अपूर्ण असताना टोल चालू करून टोल घेणं बेकायदेशीर आहे.
हा, बरोबर. काम नाही ते झाले आणि आता ठाईक आहे, आपण काय तालुक्याच्या बाहेरलं नाही.
नमस्कार, वंचित न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इंदापूर ते अकलूज या महामार्गावरती संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग या मार्गावरती आहोत. आपण बावड्यापासून 1 किलोमीटर अंतरावरती हा जो काही टोल नाका आहे हा बनवण्यात आलेला आहे. या टोल नाक्यामध्ये हा जो काही टोल आहे, या टोलचं या 60 किलोमीटर मधलं जे काही अंतर आहे, या हायवेचं अजून काम पूर्ण व्हायचं आहे. हे काम पूर्ण व्हायच्या आधीच इथे टोल हा घेतला जातोय, जे की National Highway Authority of India यांच्या ज्या काही नियमाप्रमाणे जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत टोल हा वसूल केला जाणार नाही, हा नियम आहे. परंतु इथल्या ठेकेदारानं रस्ता कंप्लीट झालेला आहे असा रिपोर्ट हा नॅशनल हायवेला सबमिट केला आणि नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी AC मध्ये बसून हा रिपोर्ट ऍक्सेप्ट केला. याची शहानिशाही केली नाही की बाबा रस्ता कुठपर्यंत झालेला आहे आणि कुठपर्यंत झालेला नाहीये, याची शहानिशा न करता सदर या टोल नाक्याला त्यांनी परवानगी दिलेली आहे. या विषयात सखोल माहिती आता आपण पाहू शकता माझ्या पाठीमागे इथे टोल वसूल केला जातो या पद्धतीने, जे की हे सर्व नियम ढाब्यावर मांडले जात आहेत. अधिकारी आणि हे ठेकेदार यांच्या संगनमतानं इथं हा गोरखधंदा मांडलेला आहे, जेणेकरून की बाबा या लोकांचा म्हणजे जे काही नागरिक आहेत त्यांचा इथं लूट केली जात आहे. हा हायवे कमीत कमी पूर्ण व्हायला अजून जवळपास 6 ते 7 महिने लागतील, परंतु त्याच आधी इथे हा प्रकार जे काही प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमतानं हा घोटाळा इथे होत आहे.
बातमी इथं घेत असलेले दिसत असता इथं टोल न घेता गाड्या, इकडे शूट करा, टोल न घेता गाड्या सोडल्या जात आहेत. म्हणजे बातमी चालू केली बाबा, पत्रकार आलेत किंवा मीडिया आलेत, त्याच्या भीतीपोटी इथं टोल घेतला जात नाही. आपण आधी पाहिलं असेल तर टोल घेतला जात होता, आता टोल न घेता गाडी सोडली जात आहे. म्हणजे हा किती गोरखधंदा इथं मांडलेला आहे, हा प्रकार इथं उघडकीस. वंचित न्यूज साठी मी सचिन बाबर, धन्यवाद.